नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. रेशन कार्ड वरती शासनाच्या माध्यमातून एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातला एक GR सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या GR मध्ये स्पष्ट अशी माहिती दिलेली आहे. या नव्या योजनेला सुरुवात करण्यासंदर्भातली संपूर्ण माहिती त्या GR मध्ये दिलेली आहे. नक्की कोणकोणत्या महिला या साडी वाटपासाठी पात्र ठरणार आहेत, या योजनेचे नियम, अटी आणि निकष संपूर्ण माहिती तुम्हाला या GR मध्ये पाहायला मिळेल आणि तोच GR या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सोबतच मित्रांनो, रेशन कार्ड वरती जी साडी तुम्हाला वाटप केली जाते त्या साडीचा फोटो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून येईल. पाहू शकता मित्रांनो, कोणत्या रेशन कार्ड धारकांना या मोफत साडी वाटपाचा लाभ मिळणार आहे याच्याबद्दलची स्पष्ट माहिती या GR मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणारच आहोत. मात्र त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून घ्या, कारण अशाच नवनवीन योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती मी सतत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पहा मित्रांनो, राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची captive market yojana सुरू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची प्रस्तावना सर्वात पहिल्यांदा पहा. शासन निर्णय दिनांक 2 जून 2023 अन्वये राज्याच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023-28 ला मान्यता देण्यात आलेली आहे. यानुसार एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण आणि त्यातील सर्व संबंधित योजना हा शासन निर्णय निर्गमित केल्याच्या तारखेपासून कार्यान्वित होईल व दिनांक 31 मार्च 2028 पर्यंत वैध राहील असे नमूद केलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, 5 वर्षासाठी ही योजना सुरू राहील. सदर धोरणातील परिच्छेद क्रमांक 11 मध्ये captive मार्केट राज्यातील दारिद्र्य रेषेखालील प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध व्हावी यासाठी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग सविस्तर मार्गदर्शक तत्वांसह यथावकाश एक योजना तयार करेल असे नमूद केलेले आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या दिनांक 17 जुलै 2013 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांची पूर्तता करणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच पिवळे शिधापत्रिका धारक कुटुंबांचा अंत्योदय अन्न योजना कुटुंब गटात समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची captive market yojana सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता.
मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय माहिती आहे पहा. दिनांक 2 जून 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्याच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023-28 जाहीर करण्यात आलेले आहे. सदर धोरणानुसार अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब एक साडीचे मोफत वाटप करण्याची योजना या शासन निर्णयान्वये सुरू करण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, ज्यांना आतापर्यंत साडीचा लाभ मिळालेला आहे त्यांच्याकडून अशा कमेंट येत आहेत की ही साडी खूप हलकी आहे, ही साडी कमी किमतीची आहे. मात्र मित्रांनो, इथे स्पष्ट माहिती दिलेली आहे, यंत्रमागावर विणलेली ही साडी आहे. मित्रांनो, योजनेचे स्वरूप पहा. मित्रांनो, योजनेच्या स्वरूपामध्ये सर्वात पहिल्यांदा योजनेचा कालावधी दिलेला आहे. सदर योजनेचा कालावधी हा सन 2023 ते सन 2028 या 5 वर्षासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थी कोण असणार आहेत पहा. राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार दिनांक 31 डिसेंबर 2022 पर्यंत राज्यात अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांची संख्या ही 24,58,747 इतकी आहे. दरवर्षी अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांच्या संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. त्यांच्या संख्येनुसार सदर योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ किंवा घट केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या साडीची वितरण व्यवस्था कशा पद्धतीची आहे पहा. साड्यांचे वितरण राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत करण्यात येईल. लाभार्थ्यांना रास्तभाव दुकानामधून साडी वितरित करण्यात येईल. मित्रांनो, राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत म्हणजेच ई-पॉस मशीनद्वारे बायोमेट्रिक घेऊन तुम्हाला ही साडी वाटप केली जाणार आहे. तुमच्या राशन धान्य दुकानामधून ही साडी तुम्हाला दिली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या वितरणाचा कालावधी पहा. शासनाने निश्चित केलेल्या सणाच्या दिवशी अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना दरवर्षी एक साडी मोफत वाटप करण्यात येईल. मित्रांनो, शासनाने कोणता सण निश्चित केलेला आहे? तर शासनाने संक्रांतीचा सण निश्चित केलेला आहे. मात्र संक्रांतीपासून या योजनेच्या साडी वाटपाला सुरुवात करून सुद्धा आतापर्यंत राज्यातील संपूर्ण लाभार्थ्यांना या साडी वाटपाचा लाभ हा मिळालेला नाही. मित्रांनो, ही योजना बऱ्याच दिवसापासून सुरू करण्यात आलेली आहे. मात्र आचारसंहिता लागू झाल्यामुळे या योजनेच्या साडी वाटपासाठी बंदी घालण्यात आलेली होती आणि मित्रांनो, आता लवकरच ही साडी वाटप सुरू होणार आहे. तुम्हाला जर आतापर्यंत ही साडी मिळालेली नसेल, तुमच्या रेशन धान्य दुकानदाराने आतापर्यंत साडी वाटप केलेलं नसेल तर लवकरच तुमच्या रेशन धान्य दुकानावरती सुद्धा ही साडी वाटप सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रेशन कार्ड धारकांना 5 वर्षे प्रतिवर्षी एक साडी अशा पद्धतीने साडी वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.